तुमची जोडी राहो अशी सदा कायम, जीवनात असो भरपूर प्रेम कायम, प्रत्येक दिवस असावा खास. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. जीवनाची बाग राहो सदैव हिरवीगार, जीवनात आनंदाला येऊ दे उधाण. तुमची जोडी अशीच राहो पुढची 100 वर्ष, हीच आहे सदिच्छा वारंवार. देव करो असाच येत राहो तुमच्या लग्नाचा वाढदिवस, तुमच्या नात्याने स्पर्श करावे नवे आकाश, असंच सुंगीधत राहावं हे आयुष्य, जसा प्रत्येक दिवस असो सण खास. सात सप्तपदींनी बांधलेलं हे प्रेमाचं बंधन जन्मभर राहो असंच कायम, कोणाचीही लागो ना त्याला नजर, दरवर्षी अशीच येवो ही लग्न दिवसाची घडी कायम. जशी बागेत दिसतात फूल छान, तशीच दिसते तुमची जोडी छान. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाती जन्मोजन्मीची परमेश्वराने जोडलेली, दोन जीवांची प्रेम भरल्या रेशीम गाठीत अलगद बांधलेली. लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दोघांचे तुमच्या एक स्वप्न प्रत्यक्षात आलेले, आज वर्षपूर्तीनंतर आठवताना मन आनंदाने भरलेले. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सुख दुखात मजबूत राहिले आपले नाते, एकमेकांबद्दल आपुलकी आणि ममता नेहमी अशीच वाढत राहो, संसाराची गोडी वाढत राहो. लग्नाचा आज वाढदिवस आपल्या सुखाचा आणि आनंदाचा जावो. आयुष्यातील अतूट आणि अनमोल क्षण, लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही दोघं एकमेकांबरोबर खूप छान दिसता, मेड फॉर इच अदर वाटता. तुम्हाला दोघांना खूप प्रेम आणि आनंद मिळो. Happy wedding anniversary. प्रत्येक लव्ह स्टोरी असते खास, युनिक आणि सुंदर, पण आपली लव्ह स्टोरी आहे माझी फेवरेट. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या मुलीने माझ्या आयुष्याला सुंदर बनवलं तिला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. माझा नवरा, माझा पार्टनर, माझा बॉयफ्रेंड आणि माझा मित्र बनून राहिल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. Happy anniversary hubby. आकाशाचा चंद्र तुझ्या बाहूंमध्ये येवो, तू जे मागशील ते तुला मिळो, प्रत्येक स्वप्न होवो तुझं पूर्ण. Happy anniversary my love. आयुष्यात भलेही असोत दुःख, तरीही त्यात तू आहेस, कडक उन्हातली सावली, अशीच राहो आपली साथ, हीच माझी आहे इच्छा खास. Happy wedding anniversary. हे महत्त्वाचं नाही की प्रत्येक बाबतीत आपलं एकमत व्हावं, महत्त्वाचं आहे आपलं एकमेकांवर असलेलं प्रेम. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा डार्लिंग. प्रत्येक खोली कधी ना कधी घर बनते. आपली मुलंही तुझ्या विना घराला कुटुंब कसं मानतील? तू नसतास तर इतका सुखद अनुभवही कसा मिळाला असता? लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. आज या दिवशी चल त्या सगळ्या आठवणींना पुन्हा ताजं करूया ज्या आपण एकत्र निर्माण केला. ते संध्याकाळचे सुंदर क्षण जे आपण एकमेकांसोबत घालवले, कारण माझ्यासाठी तू खास आहेस आणि तुझ्यासाठी मी. अॅनिव्हर्सरी जाईल येईल, पण आपल्या आयुष्यात आपली साथ आणि प्रेम सदैव गंधित राहो. लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा पतिदेव. आपण कितीही भांडलो, कितीही अबोला धरला, तरी प्रेम कधीही कमी होणार नाही. लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.